तर हाय, नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. रोज म्हणते मी व्हिडिओ टाकन व्हिडिओ टाकन वेळच्या वेळेला, पण काय जमतच नाही, तुम्हाला काय सांगू. तर आता आम्ही आलोय बघा आमच्या भाळवणी स्टँडवर. गाड्यांचा लयच आवाज येतोय. थांबा, एवढे टरक जाऊ द्या. मग काय तर काय व्हिडिओ काढताना पण का नाही नरड ताणायला लागतं या, मोठ्यानं बोलायला लागतंय.
हम्म.
हळूच बोललं की मोबाईल पर्यंत आवाजच जात नाही. तर आम्ही आलोय बघा भाळवणी स्टँडवर. सिटीमध्ये असते तर बस स्टॉप, आमच्या इथं स्टँड आहे. स्टँड बघा असं आहे की इथं ना सावली आहे, ना बसायची सोय आहे, ना काय आहे. तर सोनी निघाली कामाला, लेकरं आहे ती सगळी घरी. सोनी काय पिशवीत हुडकाय लागली,
अगं
काय हुडकते का पिशवीत?
पैसे जायला. अगं माझी फुलं पडली ग.
इथं पावणे नऊला एसटी येत असते या.
साडे नऊ वाजले.
आज आज साडे नऊ वाजलं तर अजून एसटीचा तपास नाही. आता रिक्षानं जायला लागतं हिला. रिक्षानं घेतात चाळीस रुपये, एसटीनं घेतात पंधरा रुपये. हा का पोलीस गाडी कशी चालवतात
दाखवायची गरज आहे का पुस्तकाला?
आणि आपल्यासारखं चालवल्यावर धरतात की लगेच. चला रिक्षा येऊस तर बसावा खाली. तर ह्याच्यामध्ये काय काय घेतलं तुम्हाला दाखवते पिशवी. संध्याकाळी जरा लेट होते ना कधी कधी, सोनीला कस्टमर असलं ना कपड्याच्या दुकानात मग लेट होतं, त्यामुळे तिला घरचा मोबाईल दिलाय, त्याच्यात बी बॅलन्स ना फिलन्स. तर ह्यो स्टॉल आहे, ह्यो डबा आहे,
उघडून दाखवू का? उघडून दाखवू का डबा? नाही दाखव. चार्जर आहे आणि चार्जर आहे आणि
एक चार्जर आहे. आता बसून बसून कटाळा येतो या. झेंडा लय रुतायला लागला का मला, थोडं पुढं सरकून बसते. झेंडा लय रुतत होता मला. आता कवा गाड्या यायच्या आणि कवा काय व्हायचं. काल मी सुट्टीवरच होते. आली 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 इष्टी. सोनी उठ, लांब आहे पण. इथं एकच इष्टी थांबते, पंढरपूर करमाळा आणि एक करमाळा टेंभुर्णी.
आली का खरं का?
आली ग, आली पण कोणची आली काय माहिती. पावणे नऊची तर गेली असेल आता. आता ह्या इष्टीनं सोनी जाईल कामाला. रोज जाते, रोज म्हणते व्हिडिओ कराल व्हिडिओ कराल.
हात कर.
अक्कलकोट होती, अक्कलकोट होती, नाही थांबली.
नाही, दुसरी एक्सप्रेस, चेन्नई एक्सप्रेस.
आता काय नाही, इथं गाड्यांची मोठ्या गाड्या थांबत नाही. इथं इथं लोकल गाडी थांबते, नाही तर पंढरपूर गाडी एक थांबते आणि तिकडून सातारा गाडी आली का नाही इकडे करमाळ्याला चालली ना शेवटची.
टमटमचा संपत ना काय? सुट्टी घेऊ का?
हा मला काय करायचं, घ्यायचे तर घेत नसले घ्यायचे तर राहू दे.
सुट्टी घेऊ आज? दुपारीच येणार आहे.
का
गाड्या नाही भेटल्या आता. आता गाड्या नाही भेटल्या दुपारीच.
काल पाऊस लय आला होता, काल सोनी पावसात घावली होती. कारभारी पण गेला आणायला आणि ती पण गारटून गेलत.
यायला.
हो का आली थांबती का नाही
माझी गाडी आली.
नगर गाडी आहे. हवा आपण ह्या टमटमला हात जा पिशवी घेतली दिली टमटम मध्ये बसवून तिला. इष्टाच नाही थांबले. आणि मग एकदा उशीर झाला का नाही लय उशीर होतोय मग, कारण तिथनं पण स्टँडवरनं तिला लांब चालत जायचं या. आता मी चालली घरी, आता मला मी घरचं काम आवरणार आणि मग मी कामाला जाणार. मी काय करते, घरी असली ना, मी घरी असली का नाही की मग घरचे काम आवरते आणि एकदाच व्हिडिओ बनवून घेते दोन तीन, जसं टाइम भेटेल तसं. आणि मग मला कामाला जायचं असलं का नाही, गडबड असली का नाही की मग नाही व्हिडिओ करायला जमत. आता सोनी गेली बघा, आता सोनीला सुट्टी होणार साडेसातला. तिथून इष्टी आहे, तिला माघारी यायला शेवटची गाडी आठची, शेवटची गाडी तिची आठची. मग कधी कधी गावती, कस्टमर जर दुकानात असली तर मग नाही गावत. तिला अनुभव काय कामाचा नव्हता बरं का त्या कपड्याच्या दुकानातला, लय त्याला क्वालिटी हिन तीन काय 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 असतं या, तिला अनुभव नव्हता. पण ती अगोदरची एक पोरगी होती ना, मग ती अनुभवी होती, ती शिकवते म्हणले त्यांना पण कामाची गरज असेल. पण त्यांचं एकच म्हणणं होतं की जर अनुभव घेतला तर तुम्ही परत काम सोडून देणार, लांबच आहे, असंच आहे तसंच आहे म्हणून. तर सोनी नाही म्हणली, नाही सोडत म्हणली.
ते म्हणला कमीत कमी का नाही अशा लय बाया कामाला आल्या, अनुभव घेतला, शिकल्या इथं काम आणि परच्याला घेतलं काम सोडून निघून गेल्या. मग असं होतं ना, त्याच्यामुळं सहजासहजी अनुभवी बायका कामाला लागतात. आता मला घरी जाऊन धुणं भांडी करायचं, झाडू फरशी करायची, लेकरांचं आवरायचं, स्वयंपाक तर काय झालेलंच आहे सोडा. सकाळी कारभार गेलं कामाला, त्यांना काम नसल्यावर ते असतात घरी.
बोला काय मग? हाय, बरं आहे ना?
बरं आहे, थोडं दुखणं आलंय.
हं. कशामुळं कशामुळं लय ऊन झालंय म्हणून.
हा आलंय असं दुखणं, ऊन नाही झालं म्हणून नाही.
मग
काय नाही, जाऊ का?
काय घ्यायचंय?
काय नाही घ्यायचं
मग काय घेत बी नाही, काय नाही बाया तू.
का? घ्यायलाच पाहिजे काय?
मग घ्यायला पाहिजे ना.
तिकडे सोनीला सोडायला गेल्यावर या आले आले यावा म्हणते, दुकानात असं उभा राहावा म्हणते. काय विषय असला तर बोलायचं, नाही तर राहिलं. किती दिवसातून आज कारभारी बिपी गेलं कामाला. सोनीचं आता पंधरा दिवस भरलं कामाचं. सोनी जशी कामाला जायला लागली तसं लवकर स्वयंपाक व्हायला लागला, नाहीतर आमच्या स्वयंपाकाला आम्हाला वाजत्या त्या आठ नऊ आठ नऊ स्वयंपाकाला वाजत्यात. जेव्हा एक दीड वाजती, उन्हाचा कार होतोय आणि एवढ्या मोठ्या उन्हात घरातनं बाहेर निघू वाटत नाही. आता इथून बघा मला आवरायचं आणि तिथून कामाला जायचं. शाळा चालू झाल्यावर तर लय जीवाची आपदा होणार आहे. अजून शाळा नाहीत चालू. तर चला बाय. सोनी गेली कामाला, सोनीनं केलाय स्वयंपाक, गवारीची शेंग, अजून काय केलंय की काहीतरी डाळ का काहीतरी बनवली वाटतं अजून. तर मी माझं आवरत होते. तर चला बाय, घरचं काम आवरायचंय मला.